जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ऍग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला घेऊन आलो आहे आपल्या चिते पिंपळगावच्या शाखेवरती आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे पॉवर विडरवर चालणारी ट्रॉली. शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो चित्ते पिंपळगाव छत्रपती संभाजीनगर यांनी डिझाईन केलेली ही पॉवर विडरची ट्रॉली, ती जी की जिची आतल्यात अंतर आहे 3 बाय 5, म्हणजे हिची रुंदी 3 फूट आहे आणि लांबी 5 फूट आहे. आणि हिची वरची जी रुंदी आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे चॅनल ते हे चॅनल ही भरती पूर्ण 3.75 फूट, म्हणजे हिला आपण 3.75 बाय 5 पण म्हणू शकतो. या ट्रॉलीची किंमत आहे शेतकरी मित्रांनो 32,000 रुपये, पण दत्त जयंती ऑफरमध्ये ही ट्रॉली तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 30,000 रुपयामध्ये. 30,000 रुपयामध्ये हिला आपण स्विफ्ट डिझायरचे टायर दिलेले आहे आणि हिचे डिस्क आणि टायर हे सेकंडमध्ये वापरतो आपण आणि याच्यामध्ये ट्यूब आणि हिचे ब्रेक वायर हे पूर्ण नवीन वापरले जातात. शेतकरी मित्रांनो, ही ट्रॉली आपण स्वतः डिझाईन केलेली आहे आणि एकदम सक्सेस ही पॉवर विडरवर चालणारी ट्रॉली आहे. हिला इथे बसण्यासाठी ही सीट दिलेलं आहे. या सीटवरती बसून हे बघा, इथं ब्रेक दिलेला आहे याला पायावरती. या ब्रेकच्या साहाय्याने ही ट्रॉली जागेवरती उभा राहणार. वरती समोर पॉवर विडरला अटॅच करण्यासाठी इथं हे अटॅचमेंट बनवलेलं आहे, ज्याच्या साहाय्याने ही ट्रॉली आपण पॉवर विडरला कनेक्ट करणार. इथं बघू शकता, हे जे केबल जोडलेलं आहे हे ब्रेक लायनरचं केबल आहे, जे की दोन्हीही टायरला ब्रेक आपण लावू शकतो. ही जी ट्रॉली आहे शेतकरी मित्रांनो, फक्त आणि फक्त 30,000 रुपयामध्ये दत्त जयंती ऑफरमध्ये मिळणार आहे. आपली अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज चिते पिंपळगाव ही मुख्य शाखा आहे बीड बायपास रोडवरती, छत्रपती संभाजीनगरपासून अवघ्या 15 किलोमीटरवरती आपली शाखा आहे आणि आपली शाखा क्रमांक 2 ही बदनापूर तालुक्यामध्ये आहे, बदनापूरच्या तहसीलजवळ, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शेतकरी मित्रांनो, भरपूर प्रमाणामध्ये चाफ कटर तसेच पॉवर विडर तसेच ब्रश कटर आणि पॉवर विडरची सर्व अटॅचमेंट आपल्याकडे उपलब्ध आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज. तुम्हाला जर ही ट्रॉली पाहिजे असेल तर याच्यावरती हा कॉन्टॅक्ट नंबर दिसतो आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर राहील आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्ही ही ट्रॉली बुक करू शकता पॉवर विडरसाठी. शेतकरी मित्रांनो, पॉवर विडरवर चालणारी ट्रॉली आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला देऊ. लवकरात लवकर संपर्क करा आणि ही पॉवर विडरची ट्रॉली आजच तुम्ही तुमच्या घरी घेऊन जा. धन्यवाद.